फळभाज्या आणि पिझ्झा बर्गर. खूप वर्षांपूर्वी एका शहरात एक कुटुंब राहायचे. या कुटुंबात आजी आजोबांसोबत आई वडील आणि आठ वर्षांचा हिमांशू आणि सात वर्षांची हिमानी पण राहायचे. दोघांना पण बाहेरचं खायला खूप आवडायचं, म्हणूनच ते पिझ्झा आणि बर्गर अगदी आनंदाने खायचे, पण हिरव्या भाज्या आणि फळं खायला नेहमीच नकार द्यायचे. नाही, आम्हाला फळं आणि भाज्या अजिबात आवडत नाही.
आम्हाला फक्त पिझ्झा आणि बर्गर आवडतो.
पण मुलांनो, जर तुम्ही फळं आणि भाज्या नाही खाल्ल्यात तर तुमचे डोळे कमजोर होतील आणि तुम्हाला या लहान वयातच चष्मा घालावा लागेल.
पण ते कधीच आपल्या आईचं बोलणं ऐकत नव्हते. नाही, आम्हाला फळं आणि भाज्या आवडत नाहीत.
नाही, आम्हाला फळं आणि भाज्या आवडत नाहीत.
एक दिवस आईने त्या दोघांना प्रेमाने समजवलं.
हिरव्या भाज्या आणि फळं खाल्ल्याने आपले डोळे चांगले राहतात आणि जर तुमचे डोळे खराब झाले तर तुम्हाला चष्मा घालावा लागेल.
आईने प्रेमाने समजवल्यावर हिमानीला आईचं बोलणं कळलं.
ठीक आहे मम्मी, मी आजपासून रोज हिरव्या भाज्या आणि फळं खाईन.
पण हिमांशूने आईचं बोलणं मान्य केलं नाही. नाही आई, मला पिझ्झा बर्गरच आवडतं, त्यामुळे मी तेच खाणार. आता आईने हिमांशूला समजावणं बंद केलं. असेच काही दिवस निघून गेलेत. हिमानी रोज हिरव्या भाज्या आणि फळं खायला लागली आणि हिमांशू पूर्वीसारखाच पिझ्झा आणि बर्गरच खात राहिला. एके दिवशी शाळेत हिमांशूच्या टीचरने त्याला म्हटलं, हिमांशू, ब्लॅकबोर्डवर लिहिलेल्या प्रश्नाचं उत्तर दे. पण जेव्हा हिमांशूने बोर्डकडे बघितलं तेव्हा त्याला सगळं धूसर धूसर दिसत होतं. त्याने डोळे चोळून पुन्हा एकदा बघितलं, पण तरी सुद्धा सगळं धूसरच दिसत होतं. हिमांशूने उत्तर न दिल्यामुळे त्याची टीचर त्याला रागात म्हणाली, हिमांशू, तुला इतक्या सोप्या प्रश्नाचं उत्तर सुद्धा येत नाही? थांब, मी आत्ता तुझ्या आईवडिलांना शाळेत बोलावते. असं म्हणून टीचर क्लासरूमच्या बाहेर गेली. काही वेळानंतर टीचरने फोन केल्यानंतर हिमांशूचे आई-वडील शाळेत आले. मी हिमांशूला मॅथ्सचा अगदी सोपा प्रश्न विचारला, पण हिमांशूला हे सुद्धा माहीत नाही की दोन अधिक दोन किती होतात.
हे काय हिमांशू, तुला एवढ्या सोप्या प्रश्नाचं उत्तर येत नाहीये?
असं वाटतंय तू आजकाल नीट अभ्यासच करत नाहीयेस.
नाही आई, मला माहितीये दोन अधिक दोन चार होतात.
मग तू टीचरला आन्सर का नाही सांगितलंस?
ते यामुळे की मला बोर्डवर लिहिलेला प्रश्न दिसलाच नाही.
मी तुला सांगितलं होतं ना हिरव्या भाज्या आणि फळं खायला कर म्हणून. बघितलंस डोळे खराब झाले ना? हिमानीसारखं तूही माझं ऐकलं असतंस तर तुझेही डोळे खराब झाले नसते.
सॉरी आई, आजपासून मी रोज हिरव्या भाज्या आणि फळं खाईन. हिमांशूला असं रडताना पाहून आईला कळलं की हिमांशूला आपल्या चुकीची जाणीव झाली आहे.
आईने हिमांशूला शांत करत म्हणाली,
ठीक आहे हिमांशू, जे झालं ते झालं, पण जर तू रोज हिरव्या भाज्या आणि फळं खाशील तर कदाचित तुझे डोळे पुन्हा चांगले होतील.
तोपर्यंत चल मी तुला चष्मा घेऊन देतो.
आई वडिलांनी असं म्हटल्यावर हिमांशूने रडणं थांबवलं आणि बाबांनी हिमांशूकरता चष्मा बनवला. अशा प्रकारे हिरव्या भाज्या आणि फळं खाल्ल्यामुळे हिमानीचे डोळे चांगले राहिले आणि हिरव्या भाज्या न खाल्ल्यामुळे हिमांशूला चष्मा लावावा लागला. चुकून झालेली चूक. खूप वर्षांपूर्वी एका शहरात एक परिवार राहत होता. परिवारात आजी, आजोबा आणि आईबाबांसोबत आठ वर्षांचा चेतन आणि सात वर्षांची वाणी राहत होती. दोघंही खूप मस्तीखोर होते. एक दिवस दोघेही आपल्या खोलीत अभ्यास करत असताना वाणी म्हणाली,
दादा, माझी गृहपाठ करण्याची जरा इच्छा होत नाही. कदाचित आपण उद्या शाळेची सुट्टी करू शकलो असतो.
माझ्याकडे एक आयडिया आहे, तू बघच मी काय करतो. चेतन वाणीच्या कानात काहीतरी सांगायला लागला आणि धावत आपल्या आईकडे जाऊन सांगू लागला, आई, वाणीला खूप जास्त ताप आहे.
काय?
वाणी आपल्या खोलीत खूप जाड चादर घेऊन बसली होती. नंतर जेव्हा आई आणि चेतन तिच्या खोलीत आले, वाणीने लगेच आपल्या अंगावरची चादर बाजूला काढली. आईने वाणीला हात लावल्यावर जाड चादरीमुळे वाणीचं शरीर गरम झालं होतं.
वाणीला तर खूप जास्त ताप आहे. घे वाणी, लवकर हे औषध पिऊन घे. बघ, आता तुला लवकरच बरं वाटेल. दादा, हे औषध तर खूप कडू आहे.
काही नाही होत, पण आपली उद्याची सुट्टी तर नक्की झाली. परंतु याच वेळी त्यांचा हा छोटासा खोडकरपणा खूप मोठी चूक ठरणार होती. दुसऱ्या दिवशी आजारी नसतानाही औषधं घेतल्याने वाणीचं पोट दुखू लागलं.
आह दादा, माझ्या पोटात खूप दुखत आहे.
तू चिंता करू नको, माझ्याकडे याचं सुद्धा औषध आहे. चेतन आपल्या आजोबांच्या खोलीत गेला. त्याने आजोबांचा औषधांचा डब्बा उघडला आणि त्यातील पिवळ्या रंगाची गोळी घेऊन वाणीजवळ परत आला. ही घे. काही दिवसांपूर्वी आजोबांच्या पोटात दुखत होतं ना, तेव्हा त्यांनी सुद्धा ही पिवळीच गोळी खाल्ली होती. वाणीने ती गोळी लगेच खाल्ली, पण त्यामुळे वाणीच्या पोटात अजून जोरात दुखायला लागलं.
आह दादा, माझ्या पोटातील दुखणं अजून जोरात वाढले.
काय? थांब हं, मी आजोबांच्या डब्यातून अजून दुसरं कुठलं तरी औषध घेऊन येतो.
चेतन, माझ्या औषधांसोबत काय करत आहेस?
काय नाही आजोबा.
चेतन, लक्षात ठेव, औषधासोबत खेळलं नाही पाहिजे, कारण औषध आजारी असतानाच खातात आणि कोणताच आजार नसताना औषध खाल्लं तर ह्यामुळे शरीरावर खूप वाईट परिणाम होऊ शकतात.
ठीक आहे आजोबा. एवढं बोलून तिथून पळून चेतन आपल्या खोलीत आला. त्याने वाणीला औषध दिलं. त्यामुळे वाणीची तब्येत अजूनच बिघडली. ती होणाऱ्या त्रासामुळे जोरजोरात रडायला लागली. वाणीला असं रडताना पाहून चेतनला स्वतःची चूक लक्षात आली आणि तोही रडायला लागला. <laughs> हे सगळं माझ्यामुळे झालंय. मी तुझ्या आजारपणाचं कारण द्यायलाच नको होतं. आजोबा बरोबर बोलतात, आपण कुठलंच औषध आजारी नसताना घ्यायला नको. दोन्ही मुलांच्या रडण्याचा आवाज ऐकून आजोबा त्यांच्या खोलीत येतात.
काय झालं मुलांनो, तुम्ही दोघे असे का रडत आहात?
चेतन रडत रडत घडलेलं सगळं सांगायला लागतो. सगळं ऐकून झाल्यावर आजोबा त्यांना समजावून सांगतात.
मुलांनो, चुका नेहमी चुकूनच होत असतात, परंतु आपण ती चूक मोठ्यांपासून लपून ठेवली तर ती चूक गुन्हा ठरतो. म्हणूनच कधीही काहीही चूक झाली तर सर्वात आधी आपल्याला घरच्या मोठ्या माणसांना सांगितलं पाहिजे, म्हणजे वेळेतच ती चूक सुधारता येईल.
हो आजोबा, यानंतर कुठलीही चुकीची गोष्ट केली तर आम्ही सगळ्यात आधी मोठ्यांना येऊन सांगू. त्यानंतर आजोबांनी डॉक्टरला फोन केला. डॉक्टरांनी वाणीला व्यवस्थित तपासून औषधं दिली, ज्यामुळे ती लवकरच बरी झाली. तर मुलांनो, आपल्याला या गोष्टीतून ही शिकवण मिळाली की काहीही चुकीचं झाल्यावर आपल्याला त्याबद्दल सगळ्यात आधी घरातील मोठ्या माणसांना सांगायचं आहे, म्हणजे ते त्यांच्या विचारशक्तीने ती चूक वेळेतच सुधारू शकतील.
गट्टू बनला खरा सैनिक. पबजी गेमने मुलांना वेडं केलं होतं. गट्टू आणि चिंकी सुद्धा बाबांचा मोबाईल घेऊन बसायचे आणि पबजी खेळायला सुरुवात करायचे.
हे काय करताय मुलांनो?
बाबा, आम्ही गेम खेळत आहोत.
गेम खेळताय? पण तुम्ही तर बसून आहात, मग खेळताय कुठे?
अहो बाबा, आम्ही बसल्या बसल्या गेम खेळतोय, मोबाईल गेम.
अच्छा, कोणता गेम खेळताय? Candy Crush?
अहो बाबा, कँडी क्रश तर जुना झाला, आम्ही तर नवीन वाला खेळत आहोत.
आत्ता समजलो, लुडो खेळत आहात.
काय बाबा तुम्ही पण, लुडो खूप कंटाळवाणा आहे. आम्ही तर पबजी खेळत आहोत, पबजी.
मी जिंकलो, मी जिंकलो. जय पबजी, जय पबजी.
दादा, आता माझी पाळी.
नाही, मला अजून खेळायचं आहे.
बाबा, तुम्ही सांगा ना दादाला.
गट्टू, जरा दाखव तर, मी पण खेळून बघतो.
काय, तुम्ही पण पबजी खेळणार? हे घ्या.
बाबा मोबाईल घेऊन पबजी खेळतात.
बाबा, तुम्ही तर मेलात, मारलं त्यांनी तुम्हाला.
हे घे बाबा, तूच खेळ. मला तर हे मारामारीवाले गेम अजिबात आवडत नाहीत. मला तर तो कँडी क्रशच आवडतो.
बाबा जातात आणि मुलं परत पबजी खेळायला सुरुवात करतात.
काय तुम्ही पण मुलांसोबत गेम खेळायला बसलात? तुम्ही त्यांना थांबवलं पाहिजे ना.
का, काय झालं?
अहो, ते सारखं फक्त पबजी पबजी करत असतात. ना नीट जेवतात ना मैदानात जाऊन खेळतात. फक्त पबजी पबजी पबजी. मी तर कंटाळले या पबजीला. अभ्यास सुद्धा नीट करत नाहीत.
रविवार म्हणजे सुट्टीचा दिवस. गट्टू, चिंकी आणि त्यांचे मित्र सुट्टीचा आनंद घेत होते. सगळे हॉलमध्ये बसून पबजी खेळत होते.
ये, मी जिंकलो. जय पबजी, जय पबजी.
तेवढ्यात आई येते.
मुलांनो, खूप झालं पबजी खेळणं, आता अभ्यास करा.
अहो काकू, आम्हाला सैनिक बनायचं आहे.
त्यासाठी अभ्यास करावा लागतो.
नाही, आम्ही पबजी खेळून सुद्धा सैनिक बनू शकतो. पबजी मध्ये बंदूक चालवणं, शत्रूला मारणं सगळं शिकलो आहो आम्ही.
मुलांचं बोलणं ऐकून आई अस्वस्थ होते. असेच काही दिवस निघून जातात. मुलांना पबजी खेळण्याची सवय लागते आणि मुलांचे आई-बाबा अस्वस्थ होतात. अचानक एक दिवस भारत सरकार पबजीला बॅन करते आणि पबजीची सवय लागलेल्या गट्टू आणि चिंकीची अवस्था वाईट होते.
काय गरज होती पबजी बॅन करण्याची? आम्हाला सैनिक बनायचं होतं. आता आम्ही कसे काय बनणार?
आता आम्ही काय खेळणार? मैदानात जाऊन क्रिकेट खेळा, फुटबॉल खेळा. त्यांनी तुमचा व्यायाम पण होईल आणि तंदुरुस्त पण राहाल. मग तर तुम्ही नक्कीच सैनिक बनाल.
नाही, आम्हाला पबजी खेळायचं आहे.
असं म्हणून गट्टू आणि चिंकी रडायला लागतात. तेवढ्यात गट्टू आणि चिंकीचे मामा येतात. मामा आर्मीचे मोठे ऑफिसर होते. कशी आहेस ताई? मुलांना काय झालंय?
पबजी बॅन झाला आहे ना, त्याचाच परिणाम आहे हा.
मामा, आम्हाला तुझ्यासारखं सैनिक बनायचं होतं. पबजी बॅन झाला, आता आम्ही सैनिक कसं बनणार?
हे ऐकून मामा हसायला लागतात. <laughs>
बघितलंस हरीश, मी तर कंटाळले. आता तूच उतरव यांचं पबजीचं भूत.
मग मामा सगळ्या मुलांना एकत्र करतात आणि म्हणतात,
मुलांनो, तुम्हाला माहिती आहे का मी सैनिक कसा बनलो?
कसे?
लहानपणी मी घरात बसून फक्त व्हिडिओ गेम खेळायचो, व्यायामच नाही करायचो आणि खूप जाड झालो होतो.
मग काय झालं?
मी जेव्हा सैनिक बनण्यासाठी गेलो तेव्हा मला काढून टाकलं गेलं, असं सांगून की तुम्ही खूप जाड आहात.
मग तुम्ही काय केलं?
मी व्हिडिओ गेम बंद केला आणि मैदानात जाऊन खेळायला लागलो. मग माझा लठ्ठपणा कमी झाला आणि मी सैनिक बनलो.
आम्हाला पण सैनिक बनायचं आहे.
तू नाही सैनिक बनू शकत,
असं का बरं?
कारण की तू घरात बसून गेम खेळतोस. मग तू जाड होशील आणि रिजेक्ट होशील.
तर मग आम्ही काय केलं पाहिजे?
मोबाईलवर गेम खेळणं बंद करा आणि मैदानात जा. तिथे व्यायाम करा, क्रिकेट खेळा, फुटबॉल खेळा. मग तुम्ही पण माझ्यासारखं फिट राहाल आणि सैनिक बनू शकाल.
खरंच मामा?
हो मुलांनो, पबजी खेळल्यामुळे कोणी सैनिक नाही बनत आणि बंदूक चालवणं पबजी सारखं सोपं नाही, त्याचं वेगळं ट्रेनिंग असतं. जर तुम्हाला ती ट्रेनिंग घ्यायची असेल तर आधी सिलेक्ट व्हावं लागेल आणि सिलेक्ट होण्यासाठी मैदानी खेळ खेळावे लागतील आणि अभ्यास पण करावा लागेल.
आम्ही समजलो मामा. आता आम्ही थोडा वेळ अभ्यास करू आणि मग मैदानात जाऊन फुटबॉल खेळू. मोबाईल गेम्स फक्त मनोरंजनासाठी असतात, आम्ही ते जास्त नाही खेळणार.
अशा प्रकारे मुलांच्या डोक्यावरून पबजीचं भूत उतरतं आणि मुलं समजूतदार बनतात.
बेबीचा मेकअप. खूप वर्षांपूर्वी एका शहरात एक छोटासा परिवार राहत होता. या परिवारात बेबी नावाची एक लहान मुलगी आपल्या आई वडिलांसोबत राहत होती. बेबीची आई खूप सुंदर होती आणि त्या खूप छान मेकअप पण करायच्या. बेबीला आपल्या आईचा मेकअप खूप आवडायचा. आईला बघून ती नेहमी विचार करायची की
मी पण अशा मेकअपमध्ये किती छान दिसेन.
एकदा ती तिच्या आईला म्हणाली,
मम्मी, मला पण तुझ्यासारखं मेकअप करायचा आहे.
यावर आई रागवली आणि रागातच म्हणाली,
बाळा, मेकअप मोठ्यांची गोष्ट आहे, म्हणून तू कधीही मेकअपला हात लावणार नाहीस.
आईने रागवल्यावर बेबीने ऐकलं, पण तिचं लक्ष नेहमीच मेकअपवर असायचं. एके दिवशी शाळेत क्लास टीचरने सगळ्या मुलांना सांगितलं, उद्या शाळेत पेरेंट्स टीचर मीटिंग आहे, तेव्हा सगळी मुलं आपल्या पेरेंट्सना शाळेत घेऊन येतील आणि मी तुमच्या पेरेंट्सना तुमचे रिपोर्ट्स देईन. हे ऐकून बेबी खूप खुश झाली.
उद्या मी माझ्या आईसोबत शाळेत येईन.
ती आनंदातच घरी गेली आणि तिने टीचरचा निरोप आपल्या आईला दिला.
आई, टीचरने सांगितलंय उद्या शाळेत पेरेंट्स आणि टीचरची मीटिंग आहे, म्हणून तुला माझ्यासोबत उद्या शाळेत यावं लागेल. तिकडे टीचर तुला माझ्या अभ्यासाचा रिपोर्ट देईल.
ठीक आहे बाळा, उद्या मी तुझ्यासोबत शाळेत येईन. आशा आहे टीचर तुझी काहीही कंप्लेंट करणार नाही.
नाही मम्मी, टीचर तुझ्याकडे काहीही कंप्लेंट करणार नाही.
दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून लवकर तयारी करून बेबी आईच्या खोलीत गेली.
आई, तू तयार झालीस?
हो हो, मी आत्ता तयार होते.
असं बोलून आई ड्रेसिंग टेबलवर बसून मेकअप करायला लागली आणि नेहमीप्रमाणे बेबी आनंदाने आईला मेकअप करताना बघायला लागली. मेकअप झाल्यावर आईने आपली पर्स उचलली आणि त्या दोघी शाळेकडे जायला निघाल्या. शाळेत पोहोचल्यावर आई आणि बेबी वर्गात काही अंतर पोहोचताच सगळी लहान मुलं बेबीच्या आईला टीचर समजून गुड मॉर्निंग म्हणायला लागले.
Good morning teacher. Good morning teacher. Good morning teacher. असं वाटतंय ही सगळी मुलं माझ्या आईला टीचर समजतायत. समजणार का नाही, माझी आई इतकी सुंदर जी दिसतीये.
त्या दोघी काही पावलं आत चालायला लागल्या तेव्हा दुसरी आई आपल्या लहान मुलाबरोबर आत आली आणि बेबीच्या आईला म्हणाली, टीचर, मी बंटीची आई आहे, मला याची कंप्लेंट करायची आहे. बेबीच्या आईने त्यांना थांबवलं आणि म्हटलं,
नाही, मी टीचर नाहीये. मी पण तुमच्याच प्रमाणे इथे माझ्या मुलीचा रिपोर्ट घ्यायला आलीये.
अच्छा, तुम्ही इतका सुंदर मेकअप केलाय त्यामुळे मला वाटलं तुम्ही टीचर असाल. असं म्हणून बंटीची आई बंटीला घेऊन तिथून निघून गेली. हे ऐकून बेबीला खूप छान वाटलं. त्यानंतर बेबी आपल्या आईला घेऊन सरळ आपल्या टीचरकडे गेली. टीचरला पण आईचा मेकअप खूप आवडला आणि त्या सुद्धा मेकअप विषयी बोलायला लागल्या. बेबीच्या आई, तुम्ही तर या मेकअपमध्ये खूप छान दिसताय.
Thank you.
आणि बेबीच्या रिपोर्ट्स विषयी बोलायला विसरून गेल्या. तेव्हा बेबीने त्यांना आठवण करून दिली.
टीचर, तुम्ही माझ्या आईला रिपोर्ट द्यायला तर विसरूनच गेलात.
अरे हो, आठवलं. या, मी तुम्हाला बेबीचे रिपोर्ट्स देते. यानंतर टीचरने आईला बेबीचे रिपोर्ट्स दिलेत आणि त्या दोघी घरी आल्या. शाळेत आपल्या आईच्या मेकअप विषयीची इतकी तारीफ ऐकल्यानंतर बेबीला राहवलंच नाही.
मला काहीही करून आईसारखा मेकअप करायचाच आहे
असं म्हणून बेबी विचार करायला लागली. तेव्हा तिला एक आयडिया सुचली.
आयडिया! मी आईपासून लपून मेकअप करेन आणि आईला माझा मेकअपवाला चेहरा दाखवून सरप्राईज देईन.
असा विचार करून ती आपल्या खोलीतून बाहेर आली. तिने बघितलं की आई स्वयंपाकघरात काम करते. ती जिना चढून आईच्या खोलीत गेली.
आई तिचा मेकअप बॉक्स ड्रेसिंग टेबलच्या ड्रॉवरमध्ये ठेवते. तिने ड्रॉवर उघडलं आणि त्यातून मेकअप बॉक्स बाहेर काढला.
आज मी पण आईसारखा मेकअप करेन.
आणि मग तिने सुद्धा मेकअप करायला सुरुवात केली. एक एक करत तिने लिपस्टिक, नेल पॉलिश, फाउंडेशन सगळं आपल्या चेहऱ्यावर लावलं. त्यानंतर तिची नजर मेकअप बॉक्समध्ये ठेवलेल्या काजळावर पडली.
हे काजळ तर आईचं फेवरेट आहे. याला आई रोज तिच्या डोळ्यात लावते. मी पण हे नक्की लावणार.
पण जेव्हा बेबीने काजळ लावायला सुरुवात केली, काजळ पापण्यांऐवजी तिच्या डोळ्यात गेलं. त्यामुळे तिचे डोळे चुरचुरायला लागले.
आ, माझे डोळे! काजळ माझ्या डोळ्यात गेलं.
ती धावतच बाथरूममध्ये गेली. तिने आपल्या चेहऱ्यावर पाणी मारलं. त्यामुळे काजळ आणि बाकी मेकअप सुद्धा तिच्या चेहऱ्यावर पसरला आणि तिच्या दोन्ही डोळ्यात गेला. डोळ्यात जळजळ व्हायला लागल्यामुळे ती जोरजोरात रडायला लागली.
आ, आ, माझे डोळे! आई, माझे डोळे खूप जळतात.
तिचं रडणं ऐकून आई तिच्या जवळ आली. बेबीच्या चेहऱ्यावर लागलेल्या मेकअपला बघून आई तिला म्हणाली,
हे तुझ्या चेहऱ्याला काय झालं?
आई, मी तर तुझ्यासारखं मेकअप करत होते.
मी तुला मेकअप पासून लांब राहायला सांगितलं होतं ना?
सॉरी आई, मला तर फक्त तुला सरप्राईज द्यायचं होतं.
तिला त्रासात बघितल्यावर आईने सगळ्यात आधी तिचा चेहरा आणि डोळ्यांना स्वच्छ केलं आणि तिला समजावताना म्हणाली,
बाळा, मेकअप मोठ्यांची गोष्ट आहे. लहान मुलांची स्किन खूप नाजूक असते आणि मेकअपमध्ये खूप केमिकल्स असतात, ज्यामुळे लहान मुलांची स्किन खराब होऊ शकते. म्हणूनच मी तुला नेहमी मेकअपपासून लांब राहायला सांगते. आणि तसंही मेकअप करण्यासाठी खूप प्रॅक्टिस करावी लागते. प्रॅक्टिसशिवाय मेकअप केल्याने हे असंच होतं.
शेवटी बेबीला कळलं की आई तिला मेकअपपासनं लांब राहायला का सांगते. ती आईला म्हणाली,
ठीक आहे मम्मी, मी मोठी झाल्यावर आणि चांगला मेकअप शिकल्यानंतरच मेकअप करेन.
अशा प्रकारे बेबी मेकअप विषयी एक इम्पॉर्टंट लेसन शिकली. तर मुलांनो, या गोष्टीवरून आपण हे शिकलो की लहान मुलांची स्किन खूप नाजूक असते, म्हणून त्यांनी कधीच मेकअप करू नये आणि मोठं झाल्यावर सुद्धा मेकअप करण्यापूर्वी मेकअप कसा करायचा हे शिकून घ्यायचं.